माणसावरती फौजदारी केस दाखल केली. फार मोठ्या संख्येने या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन होत आहे. या ठिकाणचा रस्ता कोणी बनवला? नसीम आणि सोमनाथ सांगळेने बनवला, 98ला बनवला. 98ला हा.
मैं उत्तर प्रदेश की काशी विश्वनाथ की नगरी, बाबा विश्वनाथ की नगरी से आया हूँ आपके बीच।
अजूनही माझ्या 4 सभा बाकी आहेत, कल्याण, डोंबिवली, ठाणा आणि येताना भांडूप. आज मी इथे मुद्दामून आलेलो आहे, कारण 4 दिवसापूर्वी एक गुंड आपल्या ऑफिसमध्ये घुसला होता. त्या गुंडाला इशारा द्यायला आलोय की तुझी गुंडगिरी सिर्फ 4 दिन की मेहमान आहे. पुढच्या आठवड्यामध्ये तू रस्त्यावर असणार आहेस आणि महाविकास आघाडीचं सरकार तिकडे मंत्रालयात असणार आहे. आता तुझी गुंडगिरी सगळी जनता बघते, पण येत्या 4 दिवसात याद राख, जर का माझ्या शिवसैनिकाच्या केसाला जर धक्का लागला तर मग सरकार आल्यानंतर तुझं काय करायचं ते मी बघतो. आज मी मुद्दामून नसीम भाईच्या इथे इकडे आलेलो आहे, कारण इकडे सुद्धा आपल्या समोर कोण उभा आहे? गद्दार, ज्याला गेल्या वेळेला आपण निवडून दिला होता आणि त्यांनी केवळ माझ्याशी नाही तर तुमच्याशी सुद्धा गद्दारी केलेली आहे. दुर्दैव आपलं की आपण त्याच्यावरती विश्वास ठेवला होता. मला अजून सुद्धा आठवत आहे की जेव्हा मी वर्षा बंगला सोडला आणि मातोश्रीकडे निघालो, मी गाडीत बसलो होतो, मला कोरोना झाला होता. त्यावेळेला हा गद्दार तोंड घालून रडण्याचे नाटक करत होता, साहेब मी जाणार नाही, साहेब मी जाणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी पाय शेपूट घालून पळाला. हे शेपूट घालून पळणारे हे नामर्द असतात, गद्दार असतात. आज गद्दार तिकडे गेले तरी इकडे बघा केवढे सगळे मर्द उभे राहिलेले आहेत माझ्यासोबत. आणि नसीम भाई, तुमचा विजय नक्की आहे. आजपर्यंत आपण लढत आलो, फक्त इकडे सगळे झेंडे दिसत आहेत बघा, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, अगदी माझा बौद्ध समाजाचा सुद्धा आहे, RPIचा सुद्धा आहे, समाजवादी आहे, सगळेच आहे. तुम्ही आमदार तर नक्की होणारच, पण निवडून आल्यानंतर ह्या सगळ्यांकडे लक्ष ठेवा.
यांच्यावरती कुठेही अन्याय होऊ देऊ नका. ज्या ज्या काही समस्या या विभागाच्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत आणि एकत्रितपणाने या सगळ्या लोकांचा विश्वास जो आहे तो सार्थ करूया. मी आधीच आपल्याला सांगितलं की पुढे कल्याण डोंबिवलीला पोहोचायचं, आताच तिकडे गर्दी झाले, तुम्ही सुद्धा बराच वेळ थांबलाय, पण सगळेजण मी जे सांगितलं ते ऐकणार आहात. शिवसैनिक हा दिलदार आहे. शिवसैनिक कधी पाठून वार करत नाही. दोस्ती केली तर उघड करतो आणि आता आपली दोस्ती झालेली आहे, कारण आपण सगळे महाराष्ट्र वाचवायला एकत्र आलेलो आहोत, महाराष्ट्र डोळ्याला हाकवायला आलेलो आहोत. म्हणून सगळ्यांनी न चुकता नसीमभाईंची निशाणी काय? हा, हाताच्या समोरचं बटन दाबायचं आणि नसीमभाईला विजयी करायचं आणि त्याच्या विजयाची जबाबदारी मी आपल्यावरती सोपवतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी हिंदी.
लेन दो मराठी लेन.
उद्धव साहेब ठाकरे आलेले होते, तर काय सांगाल आपण?
नाही, मी उद्धव ठाकरे साहेबांना धन्यवाद देतो. महाविकास आघाडीचे सर्व नेते एकमेकाच्या उमेदवाराला प्रचारासाठी संपूर्ण मुंबई सहित महाराष्ट्रात आम्ही फिरत आहोत. आमचा एकच लक्ष आहे, महाराष्ट्र वाचवण्याची ही लढा आहे आणि या लढा महाराष्ट्र वाचवण्याची लढा आम्ही लढत आहोत आणि महाविकास आघाडी मजबूतीने ह्या निवडणुका लढत आहे. महाराष्ट्राची जनताची सुद्धा हीच इच्छा आहे की ज्याप्रमाणे गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राचा लुटण्याचं काम झालेलं आहे, तरुणांना बेरोजगार करण्याचा प्रयत्न झाला आहे, महागाई वाढलेली आहे, कायदा सुव्यवस्था ध्वस्त झालेली आहे, लोकांना बदल पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या सोबत लोक उभे आहेत. आम्हाला निश्चितपणे विश्वास आहे की 30 तारीखला महाराष्ट्राची जनता आपला कौल देईल आणि महाविकास आघाडीला निवडून
2-4 दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घुसले होते आतमध्ये, त्या प्रकरणाविषयी काय सांगाल आपण?
नाही, मी जास्ती त्याच्या राजकीय राजकारण करण्याची मला इच्छा नाही आहे, परंतु
त्याचबरोबर
आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्या पदाची गरिमा कायम ठेवली पाहिजे एवढंच.
पाहू शकता की चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये आज साकीनाक्यामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर चौक सभा झाली आणि ह्या सभेतून त्यांनी आरिफ नसीम खान यांना विजय, महाविकास आघाडीचे जे काँग्रेस उमेदवार आहे आरिफ नसीम खान यांना विजयी करण्याचे जनतेला आव्हान केलं. त्याला त्यांनी आव्हान केलेलं आहे की ह्या मतदारसंघामधून माननीय आरिफ नसीम खान यांना निवडून देण्याचे घोषणासुद्धा त्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन विवेकसह मी विजय केदार, Marathi Network News, Chandivali विधानसभा.